नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेता गोविंदा सध्या वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोविंदाची पत्नी सुनीता आहुजा हिने वांद्रे कुटुंब न्यायालयात घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला आहे. गोविंदा तीस वर्षीय मराठी अभिनेत्रीला डेट करत असल्याच्या चर्चा रंगत आहेत. नेटकऱ्यांमध्ये मराठी अभिनेत्री कोण असेल याचा अंदाज लावला जातोय. अनेक वाहिन्यांनी गोविंदा आणि सुनीता यांच्या घटस्फोटाचा दावा केला आहे. नेटकऱ्यांनी त्यांच्या घटस्फोटाचं कारण गोविंदाचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर सांगितलं आहे. गोविंदाचं कोणासोबत अफेअर आहे याबाबत आता नेटकऱ्यांमध्ये चर्चा रंगलेली पाहायला मिळत आहे. नेटकऱ्यांनी लिहिले की प्राजक्ता माळी किंवा गिरिजा जोशी या अभिनेत्रींची नावे चर्चेत येताना दिसत आहेत. अनेक हिंदी वाहिन्यांमध्ये असाही दावा करण्यात आला आहे की गोविंदाचा ज्या मराठी अभिनेत्रीसोबत अफेअर आहे ती गोविंदाच्या मुलीपेक्षा लहान आहे. अनेकांनी ती मराठी अभिनेत्री तीस वर्षांची असल्याचाही अंदाज व्यक्त केला आहे. परंतु अजूनही सुनीता किंवा गोविंदाने त्यांच्या घटस्फोटाबाबत कोणतेही भाष्य केलं नाही. दोघांच्याही सोशल मीडिया अकाउंटवर फॅमिली फोटो, कपल फोटो पाहायला मिळत आहे. ही बातमी कितपत खरी असली तरी प्रत्येक वेळी मराठी अभिनेत्रींना ट्रोल करण्यात येतं. परंतु प्रत्येक वेळी मराठी अभिनेत्रींना बदनाम करणं कितपत योग्य आहे? गोविंदाचं कधीही कोणत्या अभिनेत्रीसोबत नाव जोडले नव्हते. ना कधी त्याने कोणत्या मराठी तरुण अभिनेत्रीसोबत कुठे काम केलंय. तरीही प्रत्येक अफेअरच्या चर्चेत मराठी अभिनेत्रींना वेठीस धरलं जातं. मराठी अभिनेत्रीच्या करिअरवर गदा आणणं कितपत योग्य आहे? तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.